Manoj Jarange मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सक्रिय आहेत. परंतु यांची खरी चर्चा सुरू झाली ती म्हणजे कोपर्डी प्रकरणातील गुन्हेगारांना कोर्टाच्या बाहेर झालेल्या हाणामारीमध्ये. या हाणामारीमध्ये मनोज जरांगे यांच्या शिवबा प्रतिष्ठानची मुलं असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यांना अटक देखील झाली. अटक झालेल्या लोकांना पाच वर्षाची शिक्षा देखील सुनावण्यात आली. ज्या लोकांना शिक्षा सुनावण्यात आली त्या लोकांनी मनोज जरांगे यांच्या शिवबा संघटनेवरती खूप टीका केली. त्यातल्याच काही व्यक्तींनी बाहेर आल्यानंतर विशेषतः गणेश खुणे यांनी पत्रकार परिषद घेऊन Manoj Jarange Patil यांच्यावरती खूप टीका केली. हेच गणेश खुणे नाव आता पुन्हा एकदा चर्चेत येत आहे. Manoj Jarange Patil यांना मिळालेली धमकी, त्यांच्या हत्येचा कट या प्रकरणामध्ये गणेश खुणे यांचं नाव येत आहे. जालना पोलिसांनी मिळालेल्या तक्रारीनुसार ज्या दोन संशयित आरोपींना पकडलेलं आहे त्यामध्ये एकाचं नाव गणेश खुणे आणि दुसऱ्याचं नाव दादा गरुड असं आहे. जालना पोलिसांनी ताबडतोब कारवाई केल्यामुळं हे प्रकरण गंभीर असल्याचं बोललं जात आहे. मनोज जरांगे यांचे जुने साथीदार गणेश खुणे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये काही अंतर्गत वाद होते का? दुसरीकडे सांगितलं जातंय मनोज जरांगेच्या हत्येच्या कटासाठी अडीच करोड रुपयाची सुपारी देण्यात आली होती. तर गणेश खुणे यांनी पैशासाठी हे सर्व केलं की मनोज जरांगेबरोबर त्यांचे काही अंतर्गत वाद होते. मनोज जरांगेंना याबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी उद्या सकाळी अकरा वाजता बोलण्याचं सांगितलं आहे. या प्रकरणामध्ये बीडच्या बड्या नेत्याचं नाव येत असून हा सर्व प्रकरण आणि हा सर्व कट बीडमध्येच रचला गेल्याचं स्पष्ट झालं आहे. जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींकडून काय माहिती मिळते हे पाहावं लागेल. या सर्व प्रकरणाचे पुरावे आणि कॉल रेकॉर्डिंग सध्या पाहत असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं. या दोन आरोपींची नावं घेण्याचं त्यांनी टाळलं. या दोघांपेक्षा जास्त जो हा घडवून आणतोय तो महत्त्वाचा आहे असं मनोज जरांगे यांनी सांगितलं.